ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खासदार धनंजय महाडिक यांनी दहीहंडी कार्यक्रमामध्ये बोलताना गोकुळवरून टोलेबाजी केली होती. तसेच जिल्हा परिषद, मनपा आणि गोकुळचे मैदान मारण्यासाठी साथ द्या असं आवाहन केलं होतं. त्याचबरोबर गोकुळमधील कळीचा मुद्दा असलेल्या वासाच्या दुधाचा मुद्दा उपस्थित करतानाच हसन मुश्रीफ यांचा सुद्धा उल्लेख केला होता. आता या सर्व पार्श्वभूमीवर गोकुळमधील सत्ताधारी आघाडीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली. हसन मुश्रीफ यांनी आज महाडिक यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर बोलताना सांगितले की, खासदार धनंजय महाडिक यांचा दहीहंडी कार्यक्रम दरवर्षी असतो आणि मी वेळाने आलो होतो. त्यामुळे त्यांचे भाषण पूर्ण झालं होतं. मात्र गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमन कसा झाला याची माहिती सगळ्यांनाच असल्याचे ते म्हणाले. शेतकरी वासाचे दूध परत मागतात, पण कायद्याने ते परत करता येत नाही. वासाचे दूध संघाने केले की शेतकऱ्यांसमोर आले पाहिजे. यासाठी अत्याधुनिक यंत्रणा आली आहे. गोकुळचा चेअरमन महायुतीचा आहे. त्यामुळे महायुतीमधील नेत्यांनी आचारसंहिता पाळली पाहिजे. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल असं कोणीही बोलू नये. गोकुळची निवडणूक आता सभासदांच्या हाती गेली आहे. गोकुळचा कारभार 100% नाही पण 90% कारभार सुधारला असल्याचे हसन मुश्रीफ यांनी म्हटले आहे. दरम्यान गोकुळ याचिका संदर्भात बोलताना मुश्रीफ असं म्हणाले की, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना यासंदर्भात तक्रार करण्यात आली होती. त्यावेळी टेस्ट ऑडिट देखील झालं आहे. ज्यांनी याचिका केली आहे त्यांना याची माहिती नसावी. ज्यावेळी कोर्टाची नोटीस येईल त्यावेळी त्याचे निराकरण केले जाईल, असे त्यांनी सांगितलं. दरम्यान गोकुळच्या संचालकांच्या उधळपट्टीवरही त्यांनी भाष्य केलं. गोकुळचे संचालक हे स्वतःच्या पैशाने गोव्याच्या सहलीला गेले होते. स्वतःच्या पैशाने संचालक जर जात असेल तर त्यामध्ये हरकत घ्यायचं कारण काय, अशी विचारणा त्यांनी केली. घड्याळ आणि ब्लँकेट खरेदीदेखील चर्चा झाली. जी काही खरेदी केली आहे ती योग्य पद्धतीने केली असल्याचा दावा मुश्रीफ यांनी केला.